नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
समुद्रकिनारी वाळूत घरटे करावे आणि एखादी प्रचंड लाट यावी, ते वाळूचे घरटे वाहून जावे आणि क्षणार्धात होत्याचे नव्हते व्हावे. कधी कल्पनाही केली नसेल असे एखादे दिमाखात उभे असणारे वडाचे झाड उन्मळून पडावे आणि सारे उजाड होऊन जावे. अवघ्या क्षणात सारे काही अघटित आणि अकल्पित घडावे. नियतीने असा सूड उगवावा की दुःखाची सुनामी यावी, अंतःकरण करपले जावे आणि मन बधीर व्हावे. अशा काही घटना घडाव्या की मनाला कायम हुरहुर लागून राहावी. असा हृदयद्रावक दुर्दैवी प्रसंग तमाम विटेकरांनी अनुभवला. अवघ्या चोवीस तासाच्या अंतरात पिता पुत्राचा दुर्दैवी मृत्यू झाला. आपला मुलगा डोळ्यासमोर समुद्रात बुडाला आणि आपण त्याचा जीव वाचवू शकलो नाही, ही सल पित्याच्या मनाला लागून राहिली. त्याच विरहात पित्याची प्राणज्योत मालवली. एखादा क्षण क्षणात हातून सुटून जावा आणि तो परत कधीच न यावा आणि जीवाला घोर लागून राहावा, अशी ही घटना विट्याच्या फासे कुटुंबियासोबत घडली. उरी हुंदका दाटतोय गोष्ट बापाची सांगताना या आशयाची लता ऐवळे यांची एक कविता आहे. विट्यातील विनायक फासे नावाच्या बापाची ही गोष्ट सांगताना खरोखरच नकळत हुंदका दाटतो. विट्यातील फासे कुटुंब तसे मध्यमवर्गीय. वडील कपड्यांचा आठवडा बाजार करून उदरनिर्वाह चालवायचे. थोरला भाऊ त्यांना साथ करायचा. त्याच वेळेस विनायक फासे यांनी स्पर्धा परीक्षा देऊन वित्त व लेखा अधिकारी हे पद मिळवले. अतिशय विनम्र, लाघवी आणि सुसंस्कृत असणारा विनायक सर्वांसाठी साहेब झाला. पण विटेकरांसाठी तो विनायकच होता. विनायकला सिद्धार्थ नावाचा एक मुलगा होता. त्याला घरात लाडाने सिद्धू म्हणायचे. शाळेत तो टॉपर होता. सिद्धू मोठा झाला, बारावी पास झाला. त्याला इंजिनिअरिंगमध्ये प्रवेश मिळाला. आज मंगळवारी त्याच्या कॉलेजचा पहिला दिवस होता. विनायक फासे यांची नोकरी रत्नागिरीत काही काळ झाली होती. त्यामुळे साहजिकच सिद्धूचे शिक्षण रत्नागिरीत झाले होते. रत्नागिरीशी त्यांचा जिव्हाळा होता. सिद्धू मोठ्या कॉलेजला जाण्यापूर्वी रत्नागिरीला जाऊन यावे, जुन्या आठवणी जागवून याव्या म्हणून फासे कुटुंबीय तिकडे गेले. पण काळाने त्यांच्यावर घाला घातला. सारे कुटुंबीय समुद्रकिनारी गेले होते. अचानक लाटा काळ बनून आल्या. लाटांचा वेग प्रचंड होता. त्यामध्ये सिद्धू स्वतःला सावरू शकला नाही आणि त्यातच त्याचा बुडून दुर्दैवी अंत झाला. सिद्धू बुद्धिबळात तरबेज होता, पण जीवनाच्या पटावर नियती त्याला असे चेकमेट करेल असे वाटले नव्हते. आपल्या मुलाचा असा दुर्दैवी अंत आपल्या डोळ्यासमोर होत असताना आपण त्याचे प्राण वाचवू शकलो नाही. हातातोंडाशी आलेला आपला पोटचा गोळा डोळ्यात देखत नियतीने हरवून घेतला. आपण काहीही करू शकलो नाही. ही हतबलता, अपराधी भावना विनायकला पोखरत चालली होती.
लोक त्याला भेटत होते, पण मनात भावनांचे काहूर शांत बसत नव्हते. मनाच्या गाभाऱ्यात द्वंद्व सुरू होते. डोळ्यात अश्रू दिसत नव्हते, पण आतल्या आत अंतःकरण ओक्साबोक्शी रडत होते. त्याचा हा मूक गहिवर लोकांना कळलाच नाही. आयुष्याचा एक एक क्षण क्षणाक्षणाला त्याच्या हातातून सुटत चालला होता. दिवस कसाबसा गेला. रात्र खायला उठली नव्हे तर ती काळरात्रच ठरली. अखेर मुलगा देवाघरी जाऊन चोवीस तासही उलटले नाहीत. या वेदना विनायकला अस्वस्थ करू लागल्या. त्याच्या हृदयाची धडधड वाढत चालली. त्याला दवाखान्यात हलवण्यात आले, परंतु हृदयविकाराचा तीव्र धक्का एका संवेदनशील बापाचा शेवट करणारा ठरला. अखेर पुत्रविरहाने विनायकने जीव सोडला आणि मुलांच्यावर जीव कसा असावा याचा वास्तुपाठ विनायक घालून देऊन गेला. विनायकचे पार्थिव दारात आले तेव्हा त्याच्या मुलीचा हंबरडा विटेकरांचे काळीज चिरणारा होता. बाबा प्लीज डोळे उघडा, ही आरोळी प्रत्येकाचे डोळे ओले करून गेली. क्षणभंगूर आयुष्याचा असा येणारा प्रत्यय निश्चित क्लेशदायक आहे. एकाच दिवशी पितापुत्राचे रक्षा विसर्जन घेण्याची अघटित घटना आज विट्यात घडते. ही अख्ख्या गावाच्या मनाचा ठाव घेणारी, हृदयाचा ठेका चुकवणारी, श्वास कोंडणारी आणि निशब्द करणारी अशीच आहे. सेकंदा सेकंदाला आयुष्याचा सारीपाट पुढे सरकत जातो आणि आपण एक नेमका कशाचा अभिनिवेश बाळगतो याची जाणीव अशा घटनांनी क्षणार्धात होऊन जाते. या स्वार्थाच्या बाजारात कोण मोठा कोण छोटा यापेक्षा सारेच जण विधात्याच्या हातची कठपुतळी आहोत एवढेच शाश्वत. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.